नमस्कार, राष्ट्रचेतना विकास मंचामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी रवींद्र राजाराम बाने. आजच्या व्हिडिओचा महत्त्वपूर्ण विषय कल्याण पूर्वेतील वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठा समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी कल्याण पूर्वेचे सन्माननीय पदाधिकारी, समाजसेवक आणि कल्याण पूर्वेचे सन्माननीय JE, SDO, मुख्य कार्यकारी अभियंता श्री धवळ साहेब, श्री एनगे साहेब, श्री अरगडे साहेब, चंदन मोरे साहेब, त्यानंतर देशमुख साहेब, दळवी साहेब, अन्य सन्माननीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आज एक बैठक करण्यात आली की या खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी काय उपाययोजना महावितरणने आखलेल्या आहेत. आणि याआधी राष्ट्रीय चेतना विकास मंचातर्फे 2 वर्ष झाली याला पत्र दिलं होतं विभागाला, टाटा पॉवर अभियंत्यांना, की कल्याण डोंबिवली स्मार्ट सिटी घोषित आहे आणि 6500 कोटीची जी काही घोषणा सन्माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी केली होती, या घोषणेच्या अनुषंगाने स्मार्ट शहर हा जो काही हे जे काही स्वप्न दाखवले गेले होते, या स्वप्नाचा पहिला भाग स्मार्ट शहर, याचा अर्थ पहिली गोष्ट जे महत्त्वाची जी काही सुविधा आहेत, जे महत्त्वाची सुविधा आहेत त्या लोकांना पुरवणे. पहिला विजेचा प्रश्न, अखंडित वीज पुरवठा करणे गरजेचं आहे, कारण वीज ही अत्यावश्यक सेवेमध्ये येते. वीज नसेल तर अत्यावश्यक सेवा कोलमडून जाते. हॉस्पिटल्स असो किंवा काय असो, या ठिकाणी पेशंटला त्रास होतो. अजूनही बऱ्याच गोष्टी आहेत. या सगळ्या गोष्टीचा उहापोह करण्यासाठी आज टाटा पॉवर अभियंता, मुख्य अभियंता श्री धवळसाहेब यांच्या कार्यालयामध्ये बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये आम्ही राष्ट्रीय चेतना विकास मंचातर्फे जे काही पत्रव्यवहार संबंधित अधिकाऱ्यांना केला होता, अभियंत्यांची बैठक 2 वेळा घेतली होती, त्यांना असं सांगितलं की स्मार्ट सिटी ज्या वेळेला घोषित झाली त्यावेळेला 4 उपायुक्त स्मार्ट सिटीचे नियुक्त करण्यात आले. त्यानंतर आयुक्तांना पत्र देण्यात आलं, माननीय कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त यांना पत्र देण्यात आलं आणि टाटा पॉवर अभियंत्यांना की स्मार्ट सिटी जोपर्यंत शासकीय यंत्रणांमध्ये, मग महावितरण असो, पाणीपुरवठा असो, अग्निशमन विभाग असो, आरोग्य विभाग असो किंवा नगररचना विभाग असो किंवा शहर अभियंता जे आपले आहेत, सार्वजनिक बांधकाम विभाग असो, या सर्व विभागांच्या जोपर्यंत समन्वय बैठका होत नाहीत आणि टेक्निकली जे काही प्रॉब्लेम्स इतक्या वर्षामध्ये क्रिएट झालेले आहेत विभागवार, हे विभागवार यासाठी सांगतो आहे की 30 वर्षापूर्वीची लोकसंख्या आणि त्यावेळचं कंस्ट्रक्शन, नगराची रचना आणि आत्ताची भौगोलिक परिस्थिती ही खूपच भिन्न आहे. आजच्या घडीला 2024मध्ये 1985ला महापालिका अस्तित्वात आली. 1985पासून ते 2024पर्यंत इतक्या प्रमाणामध्ये कंस्ट्रक्शन्स वाढलेले, लोकसंख्या वाढलेली आहे, विजेची मागणी वाढलेली आहे आणि जे काही अत्यावश्यक सेवा आहे ते कोलमडून गेलेले आहेत. ड्रेनेज नाही, रस्ते व्यवस्थित नाही, सांडपाणी वाहून नेण्यासाठी मलवाहिन्या योग्य तऱ्हेच्या नाहीत. स्मार्ट शहर करण्यासाठी स्मार्ट धोरणं आखणं गरजेचं असतं. धोरणं म्हणजे काय? कल्याण पूर्वेला जर वीज पुरवठा जर वारंवार खंडित होतोय तर त्याला स्मार्ट शहर म्हणता येणार नाही. केबल, अंडरग्राऊंड केबल योजनेसाठी मागे कल्याण पूर्वेचे सन्माननीय आमदार गणपतशेठ गायकवाड यांनी एक प्रपोजल पास करून घेतलं होतं त्यांच्या काळामध्ये, देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळामध्ये, आणि 70 ते 95 कोटी रुपयाचं एस्टिमेट मंजूर होऊन तिथे कामकाज सुरू करण्यात आलं होतं. पण ते कामकाजामध्ये काही राजकीय लोकांनी हस्तक्षेप करून ते कामकाज रोखलं. का रोखलं इतक्या चांगल्या योजनेला माहीत नाही. अखंडित वीज पुरवठा खंडित होणारे वीज पुरवठा कायमस्वरूपी करण्यासाठी अंडरग्राऊंड केबल योजना ही महत्त्वपूर्ण योजना कल्याण पूर्वेमध्ये आली होती, पण त्याला खो घातला गेला. तसेच जीर्ण झालेले कंडक्टर्स, त्यानंतर नवीन पोल, नवीन ट्रान्सफॉर्मर यांची आवश्यकता कल्याण पूर्वेला अधिक आहे. त्या अनुषंगाने प्रत्येक विभागवार ऑडिट करून प्रत्येक जेईंना एक वेगळा अभ्यास करून त्यांच्या प्रभागामध्ये काय काय टेक्निकली प्रॉब्लेम्स आहेत ते रायटिंगमध्ये आणायला येत्या 20 दिवसामध्ये सांगितलेलं आहे की खडेगोलवलीमध्ये काय प्रॉब्लेम्स आहेत, तिथे किती ट्रान्सफॉर्मर हवे आहेत, किती नवीन पोल तिथे उभारावे लागतील, तिथे अंडरग्राऊंड केबल योजना टाकण्यासाठी आपल्याला किती खर्च येऊ शकतो, असं कल्याण पूर्वेतील प्रत्येक विभागावर, मग काटेमानवली असो, विजयनगर असो, त्यानंतर तिसगाव असो या निधिवली असो, त्या कल्याण पूर्वेतील सर्व समस्यांच्या जे काही टेक्निकली रिझन्स आहेत, ज्यावर काम केल्यानंतर ह्या गोष्टीचा कुठेतरी फायनल त्याला एक तोडगा काढता येईल. तर यासाठी सदर बैठकीमध्ये डिस्कशन करण्यात आलं. टाटा पॉवर अभियंता यांनी सांगितलं की आम्ही कशा पद्धतीमध्ये नवीन प्रपोजल तयार केलेलं आहे, लवकरच येईल. परंतु नवीन ट्रान्सफॉर्मर खडेगोलवलीमध्ये 6 ट्रान्सफॉर्मर नवीन बसवण्यासाठी टाटा पॉवर सक्रिय काम करत आहे असं त्यांनी सांगितलं. पण 6 ट्रान्सफॉर्मर नवीन टाकण्यासाठी जागा उपलब्ध आहे का? तर नाही.
तर जागा उपलब्ध करून देण्याचं काम कोणाचं आहे तर महानगरपालिकेचं आहे. तर यासाठी स्मार्ट सिटी अंतर्गत ज्या ज्या काही शासकीय जागा राखीव आहेत या जागेवर ट्रान्सफॉर्मर नवीन बसवता येतील का? अंडरग्राऊंड केबलसाठी जे रस्ते खोदण्याची परवानगी महानगरपालिकेकडून घ्यावी लागते ती महानगरपालिका देणार का? प्रत्येक विभागाचा सखोल अभ्यास करूनच या सगळ्या गोष्टीला मार्ग काढता येऊ शकतो. परंतु यासाठी कल्याण महानगरपालिकेचे आयुक्त आणि टाटा पॉवर अभियंता आणि आम्ही केलेली मागणी राष्ट्रीय चेतना आणि कल्याण पूर्वीचं शिष्टमंडळ जे जे काही पक्ष आहेत त्या प्रत्येक पक्षाचा एक एक प्रतिनिधी समितीचा सदस्य झाला तरी हरकत नाही, समाजसेवक असला तरी हरकत नाही, पण कल्याण पूर्वेचे जे काही धोरणात्मक निर्णय आहेत, ज्या काही समस्या आहेत याला कुठेतरी कायमस्वरूपी नष्ट करून एक चांगलं असं शहर कल्याण पूर्व विकसित व्हावं आणि ते दिसावं सर्वांना की काहीतरी या ठिकाणी घडलेलं आहे, एक नवीन परिवर्तन आलेलं आहे, हे दाखवण्यासाठी टाटा पॉवर अभियंत्यांना इंटरनल त्यांच्या डिपार्टमेंटकडून आयुक्तांना मी पत्र द्या की टाटा पॉवर आणि महानगरपालिका यांच्या समन्वय बैठक झाली पाहिजे, जेणेकरून स्मार्ट सिटी अंतर्गत चांगला वीज पुरवठा करता येऊ, अखंडित वीज पुरवठा करता येऊ शकतो. आणि जे जे काही टेक्निकली कारणं आहेत, त्यांना जमीन लागेल किंवा काय रस्ता खोदाई लागेल, करण्यासाठी परवानगी लागेल महापालिकेची, ती आडमोठे धोरण न करता लवकरात लवकर महापालिकेने त्यांना रस्ता खोदायची परमिशन द्यावी, नवीन ट्रान्सफॉर्मरसाठी जागा बसवून द्यावी आणि लटकत्या तारी, ह्या ज्या काही जीवघेण्या तारी आहेत ज्या सतत कुठे ना कुठे दुर्घटना करत असतात, या कुठेतरी तारी नष्ट होऊन अंडरग्राऊंड केबल योजना पुढे यावी. त्यासाठी कल्याण महानगरपालिका, राज्य शासन, महावितरण आणि केंद्र शासन यांनी संयुक्तरित्या जशी अमृत योजना जागतिक बँकेकडून फंड आणला, अशाच पद्धतीने जागतिक बँकेकडून कल्याण पूर्वेच्या विकासाकरिता फंड आणावा. जसं अमृत योजनेचे 800 कोटी रुपये आणले वर्ल्ड बँकेकडून, तशाच पद्धतीचं प्रपोजल कायमस्वरूपी मोठं प्रपोजल एस्टिमेट मंजूर तयार करून कल्याण डोंबिवली कल्याण पूर्वेतील या समस्येवर मात करण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये फंड आणावा आणि समन्वय आवश्यक आहे, त्या समन्वयाच्या बैठका लावाव्यात. यासाठी आजची ही मीटिंग होती. प्रत्येक जेईनी अभ्यासपूर्ण त्यांच्या त्यांच्या विभागातल्या तांत्रिक गोष्टी सांगितल्या. म्हणजे खडे गोलवलीमध्ये काय प्रॉब्लेम्स आहेत जेणेकरून सतत तिथे महावीरनगर असेल खडे गोलवलीतला, तिथे सतत लाईट जाते, असे आमचे सन्माननीय मित्र समाजसेवक आणि शिवसेनेचे विभाग प्रमुख जगदीशजी तरे यांनी तिथे सुचवलं की महावीरनगरमध्ये सतत वीज पुरवठा खंडित होत असतो, मग यावरती उपाय काय करता येतील, तर 6 ट्रान्सफॉर्मर नवीन बसवण्याची आवश्यकता आहे असं तिथे सांगण्यात आलं. मुख्य अभियंता आणि जेईंकडून सांगण्यात आलं. पण यासाठी जी काही जागा लागेल ती महापालिकेकडूनच मिळवावी लागेल. यासाठी मी आयुक्तांनासुद्धा पत्र दिलेलं आहे 2 वर्षापूर्वी की नगररचना विभाग, स्मार्ट सिटीचे 4 उपायुक्त, स्वतः आयुक्त आणि शहर अभियंता, पाणीपुरवठा अभियंता, अजून जे जे काही आपले विभाग आहेत ते असतील, टाटा पॉवर महावितरण असेल, अग्निशमन विभाग असेल, या सर्व विभागांची एका जाग्यावर समन्वय बैठक घ्यावी आणि कल्याण शहराला कायमस्वरूपी एक अत्याधुनिक शहर विकसित करण्यासाठी काय काय उपाययोजना कराव्या लागतील आणि या उपाययोजना करताना त्या त्या विभागाच्या अधिकाऱ्यांना कोणत्या समस्या समोर येत असेल त्याचा ऑडिट तयार करून त्याचा ऑडिट घेऊन त्याच्यावरती धोरणात्मक निर्णय महासभेमध्ये करावा. राज्य सरकारची जर गरज लागली तर विधानसभेमध्ये त्या संदर्भामध्ये कायदा तयार करण्यासाठी माननीय विसस विधानसभा सदस्य, केंद्रामध्ये खासदार असतील, या सर्वांनी संयुक्तरित्या काम करण्याची गरज आहे. आज आम्ही मागणी केलेली आहे की राजकारण बाजूला ठेवून कल्याण पूर्व एक कल्याणकर म्हणून कसा विकसित करता येऊ शकतो याच्यावरती आम्ही बारीक सारीक गोष्टीचा अभ्यास करून मुख्य अभियंत्यांच्या पुढ्यामध्ये प्रेझेंटेशन ठेवलेलं आहे. मुख्य अभियंत्यांनी सुद्धा सकारात्मक दृष्टिकोन ठेवून आम्हाला पूर्ण सहकार्य करण्याचं एक वचन दिलेलं आहे. त्यांना जे काही सांगितलं होतं आयुक्तांना, तुम्ही इंटरनल डिपार्टमेंट पत्र पाठवा समन्वय बैठक लावण्यासाठी, त्यावरती सुद्धा ते सकारात्मक आहेत. लवकरच काहीतरी चांगला मार्ग निघेल. कल्याण पूर्व शहरामध्ये जो काही वीज पुरवठा खंडित होतोय तो अखंडित करण्यासाठी राष्ट्रचेतना विकास मंचाने पाऊल उचललेलं आहे. त्याला मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य जनतेचं मिळालं पाहिजे. मोठ्या संख्येने जनतेने राष्ट्रचेतना संस्थेच्या पाठीशी उभे राहावं. आज माझे मित्र जगदीशजी तरे इथे आले. विद्यानिकेतन शिक्षण संस्थेची संस्थापक श्रीमती विद्या दत्तू त्रिंबके या आल्या, एक आपले इंदियाज साहेब आले आणि असे मातब्बर सर्व कल्याण पूर्वेतील समाजसेवक, पदाधिकारी या आजच्या बैठकीला उपस्थित होते. सन्माननीय जेई सर्व कल्याण पूर्वेतील हे सर्व तिथे उपलब्ध होते. साधक बाधक चर्चा करण्यात आली. 20 दिवसामध्ये प्रत्येक विभागाचा स्टडी करून तेथील तांत्रिक अडचणी प्रेझेंटेशनला आणून रायटिंगमध्ये त्याचं शॉर्टआउट कसं केलं जाणार आहे महावितरणकडून, याचं मिनिट टू मिनिट ऑडिट करून त्याची माहिती लेखी स्वरूपामध्ये राष्ट्रीय चेतना संस्थेकडे देण्याचं वचन माननीय मुख्य अभियंत्यांनी दिलेलं आहे. आशा करतो आयुक्तांकडून सुद्धा, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्तांनासुद्धा भेटून आम्ही त्यांच्याकडून सुद्धा काही सकारात्मक पावलं उचलावी. 5 वर्षामध्ये 5 आयुक्त बदली झाले. आयुक्त बदली होणं ही काही समाधानकारक बाब नाही आहे. विकास तिथेच होऊ शकतो जिथे आयुक्त स्थिर असू शकतो, पण जिथे सरकारच अस्थिर आहे तिथे आयुक्त तरी स्थिर कसे असतील, आणि जिथे आयुक्त स्थिर नाही तिथे विकास स्थिर कसा असेल? या ज्या काही आजच्या घडामोडी चालू आहेत त्या खरं तर समजण्यापलीकडच्या सगळ्या गोष्टी आहेत. राजकारण का होतं आहे सगळ्या गोष्टीमध्ये हा प्रश्न सर्वसाधारण सभेमध्ये इतक्या वर्षात सुटायला हवा होता, धोरणात्मक निर्णय व्हायला हवे होते. पण कल्याण डोंबिवली आणि ठाणे जिल्हा हा संपूर्ण जंगलराज झालेला आहे. जंगलराज, शासकीय भूखंड हडपले जात आहेत. शासकीय भूखंडांवरती ट्रान्सफॉर्मर बसू शकतो, पण शासकीय भूखंड भूमाफियांच्या गळ्यामध्ये चालले आहेत. डिसिजन कोण घेणार? आयुक्त येतात जात आहेत, पण कारवाई कोणी करत नाही. स्मार्ट सिटी घोषित करून स्मार्ट शहर कधीच होत नसतो. स्मार्ट सिटी होण्यासाठी स्मार्ट यंत्रणा लागतात. अधिकारी आपल्या जागेवर सक्षम आहेत, पण सरकारचं काम आहे धोरणात्मक निर्णय करणं, शासकीय भूखंड कस्टडीत घेणं, ते विकसित करणं, विस्थापितांचं पुनर्वसन करणं, सगळं काही शासनाच्या हातात आहे. पण शासन इतक्या वर्षात करतंय काय? 10 वर्षापूर्वी स्मार्ट सिटी घोषित झाली, 6,500 कोटी आलेले नाहीत. स्मार्ट सिटी 100 शहरांना स्मार्ट सिटीचा दर्जा दिला, पण एकही स्मार्ट सिटी घडवता आली नाही. त्याला कारण आहे धोरणात्मक निर्णयाचा अभाव. धोरणात्मक निर्णय कोणी घ्यायचे? शासनाने घ्यायची. घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी कोणी करायची? अधिकाऱ्यांनी करायची, आयुक्तांनी करायची, जिल्हाधिकाऱ्यांनी करायची. पण इथे वरपासून खालपर्यंत सगळे ठप्प. जे काय चालू आहे ते सगळा भ्रष्टाचार, सावळा गोंधळ सुरू आहे. कोणाचा कशात पायपोस नाही. कायदे आहेत, सगळं आहे, पण त्याची अंमलबजावणी होत नाही. कायदे बाजूला, फायदे पहिले. आता कुठेतरी हे राजकारण थांबवा आणि कल्याणचा विकसित शहर, स्मार्ट शहर एक करण्यासाठी एक संकल्प करा. नाही तर राजीनामा द्या आणि घरी बसा. उगाच 30-30 वर्ष, 20-20 वर्ष राजकारणामध्ये काढून इतके वर्ष काय उपयोग आहे, जर कल्याण तुम्हाला चांगलं शहर करता येत नसेल?
सगळं आहे, नेते मंडळी आहे, प्रभाग नगरसेवक आहेत, सगळं सगळं आहे, पण केलं काय? महासभेमध्ये आत्तापर्यंत हा ठराव व्हायला पाहिजे होता ना. आता अनधिकृत बांधकामाचा निर्णय झाला, जो संपूर्ण सर्व महानगरपालिकेमध्ये निर्णय लागू झालेले आहेत की कायदेशीर करण्यात येत आहेत अनधिकृत बांधकामं 2017च्या आतील, पण आपल्या कल्याणमध्ये होत नाही. जोपर्यंत तुमचं धोरण निश्चित होणार नाही तोपर्यंत विकास अशक्य. तुम्हाला त्याग करावा लागेल. त्याग केला नाही आणि आडमोठे धोरण जर राबवत राहिले तर कोणीही आलं, कोठेही कितीही मोठा नेता असला तरी तो कल्याण पूर्वेचा काय कल्याण डोंबिवलीचा विकास करू शकत नाही. नाव मोठं आणि लक्षण खोटं. तर आता हे थांबवा. मुख्यमंत्र्यांनी 10 वर्षापूर्वी घोषणा केली, जर ती पूर्ण नाही केली त्याची दिलगिरीसुद्धा त्यांनी व्यक्त केली नाही. जिल्ह्याचे नगरविकास मंत्री आज मुख्यमंत्री आहेत. नगरामध्ये काय सुरू आहे त्यांचं त्यांना माहिती नाही. शासकीय भूखंड हडपले जातात राज रोज, त्याचं ऑडिट कोणाच्या बापाने करायचं? तुमच्या जमिनी तुमच्या कस्टडीत येऊ शकत नाही. जर शासकीय भूखंड महसूल विभागाच्या अंडरमध्ये येतात तर महसूल विभागाला त्यांच्या भूमीवर आपल्या कस्टडीमध्ये घेऊन एक सुरक्षा रिंगण उभं करून तिथे फलक लावता येत नाही की हा शासकीय भूखंड आहे, याच्यावर अतिक्रमण झाल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल. महानगरपालिकेचे कायदेसुद्धा आहेत, अनधिकृत बांधकाम झाल्यास सहाय्यक आयुक्ताची जबाबदारी, पण आजपर्यंत एकावरही कारवाई नाही. शासकीय अधिकाऱ्यांवरतीच फक्त कारवाई. प्रभागातल्या नगरसेवकांना सुद्धा याच्यात दोषी ठरवा, बघा होत आहे का बांधकामं. अनधिकृत बांधकामं झाली तर सहाय्यक आयुक्तांसोबत स्थानिक नगरसेवकाची पण जबाबदारी, कारण विकासाचा जेव्हा विकास होतो त्यावेळेला प्रायोरिटी घेऊन तो विकास आम्ही केला हे दाखवण्यासाठी, हे सांगण्यासाठी जितक्या प्रमाणात बॅनरबाजी होते, जर अनधिकृत बांधकामं झाली तर त्याचीसुद्धा बॅनरबाजी लावून अनधिकृत बांधकामाची जबाबदारी त्या नगरसेवकावर पण ढकलावी, कारण जनतेने मोठ्या विश्वासाने त्यांना निवडून दिलेलं असतं. पण ते काय करतात, अजिबात काही दाखवत नाहीत. कुठेतरी हे आता राजकारण थांबवा आणि कल्याण पूर्वेचा विकास, कल्याण शहराचा विकास एक स्मार्ट सिटीच्या लेवलवर झाला पाहिजे, त्यासाठी धोरणात्मक निर्णय झाले पाहिजे. महानगरपालिका तर आता प्रशासनाच्या अंडरमध्ये आहे, एकही नगरसेवक आता अधिकार राहिलेला नाही त्यांना, ते आता विलीन झालेले आहेत, त्यांचं पद गोठवण्यात आलेलं आहे. 4-4.5 वर्ष झाली. आता ज्यावेळेला आमदारकीची निवडणूक येईल त्यानंतर महानगरपालिकेची निवडणूक येईल, पण कुठेतरी हे राजकारण थांबवून सर्व लोकांनी एकत्र येऊन कल्याण पूर्वेच्या विकासाचा विचार करण्याची वेळ आलेली आहे. आजच्या बैठकीला मला अपेक्षा होती की 200, 150, 200च्या आसपास लोकं येतील, पण लोकं आलेली नाही. ही अशी बेजबाबदार जनता जिथे असते तिथे कधीही विकास होऊ शकत नाही. आज आम्हाला कळकळ आहे म्हणून आम्ही आलो. जगदीश तरेसारख्या समाजसेवकांना पण कळकळ आहे म्हणून तेही आले.
सामान्य नागरिकसुद्धा आले, पण जी संख्या अपेक्षित होती ती नाही आली. जोपर्यंत दबाव लोकांचा निर्माण होत नाही, लोक मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यावर उतरत नाहीत, तोपर्यंत प्रेशर सरकारवर पडत नाही. तर लोकांनी आंदोलनं करायलासुद्धा शिकलं पाहिजे. प्रत्येक गोष्टीवर राजकारणीच हवा, प्रत्येक आंदोलन हे राजकारण्यांनीच करावं, असा हा जो काही नियम आणि ही प्रथा जी पडलेली आहे ती पहिली बदलून टाका. लोककल्याणकारी राजा जर लोककल्याणकारी असेल तर प्रजा सुखी, पण राजा जनतेचा सेवक असून तो जर हुकुमशहासारखा वागायला लागला तर कधीही जनतेचं भलं होणार नाही. डोळे उघडा, जबाबदारी ओळखा, आपला विकास आपला अधिकार आणि आपले कर्तव्य. आपल्या शहराचा विकास झाला पाहिजे आणि तो मी करेन असं प्रत्येकाने म्हटलं पाहिजे. माझ्या विकासाची जबाबदारी ही माझी आहे, हे जोपर्यंत एक व्यक्ती किंवा एक नागरिक, एक राष्ट्रीय नागरिक, देशाचा नागरिक म्हणून आपली जबाबदारी स्वीकारत नाही तोपर्यंत कल्याणचं काय तर पूर्ण जिल्ह्याचं विकास होऊ शकत नाही. स्वतःला ओळखा आणि कल्याणच्या विकासामध्ये आता आवाज उठला आणि बोलायला शिका. एखादी जर चर्चा होते तर त्यावरती संवाद करा, आपलं मत मांडा. फक्त एखादी प्रतिक्रिया आल्यानंतर फक्त अंगठे दाखवू नका, तर शक्य होईल तितकं लिहा, त्याच्यावर आपलं व्यक्त व्हा. बऱ्याच प्रमाणामध्ये आम्ही आर्टिकल वगैरे टाकतो, त्याच्यावर फक्त अंगठे दाखवण्याचे काम होतात. नाही, प्रतिक्रिया द्या. जमत नसेल तर दुसऱ्या ज्याला जमतं टायपिंग करणं त्याला सांगा, पण आपली प्रतिक्रिया द्या. कारण हे सामाजिक विषय आहेत. सामाजिक विषय हे प्रत्येकाशी निगडीत असतात आणि आपले पायाभूत सुविधा आपल्याला महापालिकेच्या अस्तित्वानंतर म्हणजे 85पासून 2024पर्यंत आपल्याला जर आपल्या पायाभूत सुविधा मिळत नसतील तर काय उपयोग? केवळ रस्ता टाकला म्हणून नाही, तर चांगले चेंबर्स, हॉस्पिटल्स, ग्रंथालय आणि विविध यंत्रणा, म्हणजे एक मोठा जागतिक लेवलचं हॉस्पिटल आपल्या कल्याण पूर्वेमध्ये मंजूर आहे. आम्हाला अत्यावश्यक सेवा हव्या आहेत, ज्या मिळत नाही. गार्डनचे आरक्षणं ते भूखंड हडपले, हॉस्पिटलच्या ते भूखंड हडपले. गार्डनचं आरक्षण असो, हॉस्पिटलचं असो, शॉपिंग मॉलचं असो, परिवहनचं भूखंड असो, सगळे भूखंड हडपले. पण जिल्ह्याच्या नगर विकास मंत्र्यांनासुद्धा याची कल्पना जर नसेल की शासकीय भूखंड हडपले जातात, त्यांनी 30 वर्ष काय 40 वर्षसुद्धा राजकारणामध्ये काढली तर त्याचा काही उपयोग नाही. ठाणे जिल्हा आज बदबजपुरी झालेली आहे. मी मागील व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, ठाण्यामधील विठावा, कळवा, मुंब्रा, दिवा, डोंबिवली, 27 गाव, कल्याणमध्ये वांगणी, उल्हासनगर अनेक ठिकाणी अनधिकृत बांधकाम उभारली, पण नगरविकास मंत्र्यांना काही माहिती नाही. ज्या नगरविकास मंत्र्यांना काही माहिती, त्या नगराचा विकास कसा होणार? नाव मात्र नगरविकास मंत्री, कारण ज्यांना नगराच्या विकास, नगरामध्ये काय सुरू आहे हे जर माहिती नसेल, धोरणात्मक निर्णय करता येत नसतील, बचबचपुरी रोखता येत नसेल, भूमाफियांवरती कंट्रोल ठेवता येत नसेल, तर नगरविकास मंत्रीपद घेऊन जनतेला काय फायदा आहे? आज मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे यांनी तात्काळ या व्हिडिओच्या अनुषंगाने कल्याण पूर्वेमध्ये जागतिक बँकेच्या सहाय्याने भूमिगत केबल योजनेसाठी, नवीन ट्रान्सफॉर्मर बसवण्यासाठी, नवीन पोल उभारण्यासाठी एस्टिमेट कमीत कमी 1000 कोटीचा एस्टिमेट मंजूर करावा, जेणेकरून अखंडित वीज पुरवठा कधीही खंडित न होणारी सेवा कल्याण पूर्वेला बहाल करता येईल आणि आवश्यक देखील आहे. जिथे वीज पुरवठा अखंडित राहतो तिथे स्मार्ट सिटी होते, जिथे स्वच्छ पाणी पुरवठा होतो ती स्मार्ट सिटी, जिथे आरोग्य विभागाच्या सर्व पायाभूत सेवा म्हणजे जागतिक दर्जाचे हॉस्पिटल्स आहेत ती स्मार्ट सिटी, सुरक्षेसाठी अग्निशमन मोठ्या प्रमाणामध्ये तिथे आग लागली तर ताबडतोब जाणारी यंत्रणा जिथे असते ती स्मार्ट सिटी. आम्हाला स्मार्ट सिटी हवी आहे, जनतेची मागणी आहे स्मार्ट सिटी. बाकी राजकारणामध्ये तुम्ही 30 वर्ष घालवली, 50 वर्ष घालवली, जनतेला काही देणं घेणं नाही. आम्ही टॅक्स पेयर आहोत, जनता टॅक्स देते, आम्हाला पायाभूत सुविधा हव्यात. बाकी ते कार्यसम्राट सम्राट ते नाही, लोकांनी जनतेचे सेवक निवडून दिलेले आहेत. सेवकांनी जनतेला त्यांच्या अधिकाराचं म्हणजे विकास करून देण्यासाठी धोरणात्मक पावलं उचलावी. आज जी काही मीटिंग झाली, मुख्य अभियंत्यांचे त्यांनी वेळ दिला त्याबद्दल त्यांचे आभार. सोबत सन्माननीय जे जे काही जेई कल्याण पूर्वेचे आले त्यांनी योग्य मार्गदर्शन केलं. विविध प्रश्नांवर साधक बाधक चर्चा झाली आणि 20 दिवसामध्ये ऑडिट करून आम्हाला जे काही मिनिट्स आहेत टेक्निकली प्रॉब्लेम्सचे ते आम्हाला रायटिंगमध्ये देणार, आयुक्तांबरोबर समन्वय बैठक आयोजित करण्यासाठी पत्र देणार आणि लवकरच कल्याण पूर्वेच्या विकासासाठी योग्य समाधानकारक पावलं उचलणार ही हमी दिली. राष्ट्रीय चेतना विकास मंचाने अनेक वर्ष जनतेचे प्रश्न हाताळलेले आहेत. लोकांचा विश्वास राष्ट्रीय चेतनावरती आहे, त्याबद्दल मी जनतेचे सुद्धा आभार मानतो. सर्व अधिकारी, अभियंता, समाजसेवक या सर्वांचा आभार मानतो आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.